Good morning guys, कसे आहेत सगळे? बरे आहेत ना? तर कालचा ब्लॉग तुम्ही बघितला असेल, चांगला सपोर्ट आला, असाच सपोर्ट राहू द्या माझ्या ब्लॉगला. कसे आहेत? काल सर्वांची भाऊबीज झाली, सर्वांचे भाऊ बहिणी आलेल्या, पण गेलेलो. तुम्ही ब्लॉगमध्ये बघितला असेल मी गेलेलो. आता फ्रेश होतो, नंतर भेटतो, बाय. आता फ्रेश झालेलो आहे, आंघोळ वगैरे झालेले आहे. आणि इकडे पिट्टू उठलाय, झोलीत नुसतं मस्ती करतो, मस्ती करतो, मस्ती. बाबा त्याला उठवा लागला. आणि हा लागलाय इकडे चाय प्यायला. हा बघा,
तुम्ही पण या जातीयाला.
तर चाय बघा कसा लागतो, असं आहे छोटा त्याचा. आणि हे तर चला नंतर भेटू परत. काय नाही, आजचा काय प्लॅन वगैरे काय नाही झाला तर मग बघू. बाय. समोसावाला येतो, तर समोसे घेतलेत. हा समोसा लवर आहे, त्याला समोसे भरपूर आवडतात. बघा कसा खातोय, समोसाला भरपूर आवडतो. तर तुम्ही नाश्ता करायला, मी नाश्ता करतो, समोसे खातो, तुम्ही पण या खायला. झालाय बरा आज थोडा थोडा.
थोडा थोडा झाला आता बरा. तुझ्या मुले
पेशंट बरा झालाय. पेशंटला कुठे फिरायला जायचं आहे?
काय
पेशंटला फिरायला कुठे जायचं आहे?
स्टेशनला फिरायला जायचंय ना, जाईल बरं. तर बाबूची शाळा पण चालू आहे.
अजून 10 दिवस सुट्टी आहे त्याला.
माझी चाय सांडली तुमच्या नादात.
हे बघा, स्वतः सांगते ना माझं नाव. वा
सोनू जा.
बघा आमच्याकडे कोण येते, तुमच्याकडे येते का असा? बघ काय सांगतो, वासुदेव आला रे वा. वासुदेव आला आमच्याकडे. हे बघा कशी चिडते बघा मायरा, चिडते बघा कशी कशी चिडते बघा, चिडते. याचे काटे टोचतात तिला. हे बघा कशी चिडते त्याच्यावरती.
माझी मम्मी आहे, तुझी मम्मी नाही आहे ना. तू तुझा माझी मम्मी आहे.
मेनू बघा काय, पापलेट फ्राय. आयने बनवायला लावले पापलेट फ्राय. अजून काय, बागड्याची भाजी, बागडा, हे बागडा, हे पापलेट फ्राय. कोण गेला?
अर्धी वैतागली.
करणार पण सांगतो मला. करणार सांगतो.
मित्रांनो, आता मी चाललोय, थोडं गाडीचं काम आहे भावाच्या, ते करायला. हे बघा ही गाडी, ही आपली गाडी पुढे चालली. भावाला सीट कवर चेंज करायचं आहे, मी चाललोय. असंच पुढे बघत राहा.
अरे युनिकॉर्नला आता लावायचं आहे.
या गाडीचं काम चालू.
किती होय? 100 रुपये.
आम्हाला ज्यूस प्यायला आहे बघा.
चावीला आवाज.
अहो हे बघा कसं आली, सीट लावून झालेले आहे. सीट चेंज करून निघालो. एवढा ऊन आहे इकडे बाहेर, बाप्पा उन्हाळा चालू आहे, थंडीच्या महिन्यात उन्हाळा. चला घरी जाऊन भेटतो तुम्हाला. घरी पोहोचलेलो आहे. एवढा ऊन लागते बाहेर. बघा हे बघा हे बघा ह्याची नाटकं बघा. थोडा ऊन आहे बाहेर, जाऊन फायदा, उन्हाला चालू आहे. जोलीत नाटकं बघा ह्याची कशी चालली. पडशील. चला तुम्ही आता जेवतो.
पकड आता उजवली उंच गेली.
जेवायला या. मी जेवायला बसतो. हे बघा मावरा. चला तर जेवायला या. मित्रांनो, उन्हातून आल्यावर थोडा वेळ झोपलो होतो, आता उठलो, फ्रेश झालो. उन्हातून आलो किती बेकार होते. आता फ्रेश व्हायला चहा वगैरे पिन. आणि इकडे पेशंट बरा झाला तर पेशंट कपडे सुकत टाकतोय. आणि हा असा कोण खाते का झोपून? बघा असं झोपून खायला.
हाय मित्रांनो.
हा काथोडी आमच्या घरातला. टीव्ही इकडे चालू आहे आणि इकडे असं कोण खाते.
चला भेटूया थोड्या टायमात. आजचा मेनू बघा काय आहे. चिकन. काल पाहुण्याला डाल डाल दिलेली खायला आणि आज चिकन.
काय करणार, कालचा गुरुवार होता, मग त्यात आपली काय चुकी? सण पण अशा दिवशी येतात की भावाला शाकाहारी खाऊन पाठवायचे दिवस येतात.
आज चिकन.
माझा भाऊ समजा शुक्रवार येतो, पण मी बोलले नाही, गुरुवारी सण आहे, तू गुरुवारीच यायचं, नॉनव्हेज खायला नंतर ये.
चला तर नंतर जेवण झाल्यानंतर दाखवतो, जेवायला बसतो तेव्हा. फ्राय करणार आहे.
No no fry, only on भाजी, ते पण गावठी.
चला तर बाय. तुमचे सावकार बघायचं नाटक काय चाललं खुर्चीवर आरशात बघून काय चाललंय त्यालाच माहिती. कसा बसू का तसा बसू. बघा आपटी भाऊ गाडीवर ठेवलेत आणि बसलाय बघा कसा. तरी थार आहे, थारवरती आपटी बॉम्ब ठेवलेत. मित्रांनो आम्ही आता जेवायला बसतोय. हे बघा,
माझं ताट टाकू नका, रातभर तर जेवते मी.
हे बघा, पण तुम्ही पण जेवायला या. आम्ही आता जेवतो.
होय, नंतर भाजी बिजी.
इकडे झोपाची तयारी झाली आणि इकडे बघा, हे बघा, यो इकडे खेळायला लागलाय. ही एक इकडे बघा, इकडे एक बसले आहे.
ए मायना,
हे बघा कशी. Bye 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 bye, हा बाय बाय.
ए हे बघ.
हा ब्लॉग आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आता मी करतो एडिटिंग. बाय.